आज आपण भजीचे दोन प्रकार पाहणार आहोत. त्यापैकी ही बटाटा भजी खूप छान लागते, जबरदस्त टेस्टी आणि याचा लुक बघू शकता किती सुंदर आहे, आतून सॉफ्ट आणि बाहेरून kurkurit अशी ही batata bhaji एकदा नक्की बनवून बघा. सोबतच आपण कांदा खेकडा भजी बनवणार आहोत जी kurkurit राहते एकदम. यामध्ये कोणताही बेकिंग सोडा वगैरे न वापरता आपण ही kurkurit kanda bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. बघू शकता मस्त बाहेरून kurkurit आणि आतून सॉफ्ट अशी ही भजी. त्यासाठी आधी आपण काय करायचं आहे, कांदे घ्यायचे. तर 3 मध्यम आकाराचे मी इथे कांदे घेतले, तसे लांबे चिरून घेतलेले आहेत. हे कांदे बघू शकता एकदम पातळ नाही कापायचे आहेत किंवा एकदम जाडी नाही, मध्यम असे या आकाराचे कापून घ्यायचे आहेत. आता हे पूर्ण असे कांदे आपण सोडून घेऊया, म्हणजे काय होतं त्याचा पूर्ण जो लच्छा लच्छा आहे तो वेगळा होईल. असेच आपल्याला भजीसाठी पाहिजे. त्यामुळे मी हे असे कांदे सोडून घेतल्यानंतर यामध्ये घालूया मसाला. तर लाल मिरची पावडर 1 चमचा भरून घालते मी. तर तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार लाल मिरची पावडर कमी जास्त करू शकता. एक पाव चमचा एवढ्या ओवा घालते. ओवा हातावरती चुरून घातला ना की त्याचा टेस्टही छान येते आणि डायजेशनचा वगैरे त्रास होत नाही, त्यामुळे ओवा नक्की घाला, कारण यामध्ये आपण बेसन घालतोय ना, म्हणून ओवाचा वापर नक्की करा. आता घालूया चवीनुसार मीठ आणि मीठ आणि मसाला लावून चांगलं कांद्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याला ना मीठ आणि मसाला व्यवस्थित लागला की काय होतं, थोड्या वेळाने त्याला पाणी सुटतं आणि आपल्याला वरून पाणी न घालता आपण ही भजी बनवू शकतो, ज्यामुळे ही भजी एकदम kurkurit होते, जास्त वेळ kurkurit राहते. आता हे मीठ वगैरे लावून याला आपण 10 मिनटं साईडला ठेवूया. तोपर्यंत काय करायचं, batata bhaji बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत 2 मध्यम आकाराचे बटाटे सोलून घेतलेले आहेत. कच्चे बटाट्याचा आपण इथे वापर करणार आहोत. आता बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. किसून घेतल्यामुळे काय होतं माहिती आहे, भजी ना टेस्टी वेगळ्या टाईपची तुम्हाला भजी बनवायची असेल तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. तर बटाटे मी किसून धुवून घेतलेले आहेत. आता हे पाण्यामधलं ठेवून जे लाचचं पाणी घेतलेलं आहे ते पूर्ण पाणी आपल्याला काढून भजी जो बटाटा आहे पूर्ण कोरडा करून घ्यायचा आहे. यामध्ये अजिबात पाणी नाही पाहिजे आपल्याला. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच आपण घालणार आहोत हिरवी मिरची. तर इथे मी एक मोठी हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. सोबतच ना मी इथे चिली फ्लेक्स घालते, एक अर्धा चमचा चिली फ्लेक्स घाला किंवा मग तुम्हाला चिली फ्लेक्स नसतील घालायचे तर लाल मिरची पावडर घालू शकता. कोथिंबीर घालूया खूप सारी, भजीला छान टेस्ट येते कोथिंबीरमुळे. आणि पाव चमचा ओवा हातावरती चुरून असा घालून घेऊया. तर ओवाही घातलेला आहे. आता यामध्ये ना आपण एक बेसिक पाव चमचा एवढी हळद घालूया, जास्त हळद घालायची नाही आहे. आणि 1 चमचा इथे मी तांदळाचं पीठ घालते. तांदळाच्या पिठामुळे भजी ना kurkurit होते आणि चवीनुसार घालूया मीठ. आता आपल्याला ना या जे सर्व मसाले आपण घातलेले आहे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे.
म्हणजे काय होईल, बस मसाले, मीठ, मिरची जे आपण सगळं टाकलेलं आहे ते व्यवस्थित बटाट्याला लागेल. आता सर्व मिक्स केल्यानंतरच यामध्ये घालायचं बेसन. तर बेसन आपण ना गरजेनुसार घालायचं, असं प्रमाण नाही आहे. मिक्स करत करत जायचं थोडं थोडंसं आणि जास्तही बेसनचा वापर करायचा नाही, नाहीतर काय होतं माहिती आहे, भजी ना एकदम बेसन बेसनसारखी लागते. बेसन कमी घालायचे आपल्याला आणि अशी मस्त खुसखुशीत अशी भजी झाली पाहिजे त्यासाठी. तर इथे मी साधारण अर्धा कप एवढंच बेसन घेतलं होतं 2 बटाट्यांसाठी, ते पूर्ण घातलेलं आहे. तुम्हाला जर बेसन जास्त प्रमाणात आवडत असेल तर बेसन घालू शकता. आणि यामध्येही आपण बेकिंग सोडा वापरणार नाही आहोत. बेकिंग सोड्यामुळे काय होतं माहिती आहे, भजी जी ना तेल शोषून घेते आणि मग थोड्या वेळाने एकदम सॉफ्ट होते, जास्त वेळ kurkurit राहत नाही. आता सर्व बघा साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर याचे ना छोट्या छोट्या भज्या आपल्याला सोडायच्या आहेत. तर तेल कढईमध्ये मी गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एकदम छोट्या छोट्या भज्या सोडायच्या, जास्त मोठ्या नाही, लक्षात ठेवा. म्हणजे काय होईल, आपण यामध्ये कच्चा बटाटा वापरलेला आहे ना, बटाटा व्यवस्थित आतपर्यंत शिजला जाईल. त्यामुळे तर मीडियम गॅसवरती छोट्या छोट्या भज्या काढून आपण हे तळून घेणार आहोत. तसं kurkurit होईपर्यंत तळून घेऊया. तर जास्त वेळही लागत नाही, पटापट तळल्या जातात. मीडियम गॅस ठेवायचे बरं का, गॅस फास्ट ठेवायची नाही तर भजी आतून कच्ची राहील आणि मग भजीची टेस्ट बिघडेल. तर बघा एका साईडने तळल्या गेल्यानंतर पलटून आपण याला दुसऱ्या साईडनेही असं तळून घेऊया. तर मध्ये मध्ये मिक्स करत अशा मस्तपैकी वरती थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत आपण तळून घेऊया. यामध्ये आपण मिरची पावडर वापरली नाही, त्यामुळे भजीचा कलर असा लालसर होणार नाही, थोडासा असं पिवळसरच राहणार आहे, कारण यामध्ये आपण हळद वापरलेली आहे. तर बघा भजी मस्त अशी तळली जाते, kurkurit होते, मला बघूनच कळेल, कारण बटाटाही व्यवस्थित शिजला जातो, किसलेला आहे ना, त्यामुळे तो जास्त शिजायला टाईम लागत नाही. बघा हा भजीवरती मस्त असा सोनेरी कलर आला आहे, बघू शकता. एवढी अशी ही भजी आपल्याला तळून घ्यायची. आता ही भजी मी काढून घेते. तर गरमागरम अशी आपली ही kurkurit batata bhaji तयार झालेली आहे. नेहमी आपण बटाट्याची गोल कटिंग करून भजी करतो, त्यापेक्षा अशी करून पहा, मस्त जबरदस्त टेस्टी लागते ही भजी, जबरदस्त टेस्टी वेगळ्या पद्धतीची भजी एकदा बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका बरं का, तुम्हाला ही भजीची रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आता ही भजी झाल्यानंतर आपण वळूया दुसऱ्या भजीकडे. तर आपला कांदाही मस्त जो मुरला गेला आहे त्यामध्ये आपण घालणार आहोत तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लोअर घालू शकता. तर इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घालते. त्यानंतर बेसन घालूया. बेसन ही आपल्याला ना अर्धा कपच मी घेतलेला आहे. आणि यामध्ये काय करायचं आपल्याला ना हलक्या हाताने फक्त असं कांदा जो आहे ना वर खाली करायचा आहे, असं प्रेशर देऊन मळायचं नाही आहे. फक्त बेसन ना वरती कांद्यावरती कोट झालं पाहिजे आणि पाणी अजिबात वापरायचं नाही, लक्षात ठेवा. जे कांद्याला पाणी सुटलं आहे ना त्यानेच आपल्याला हे बेसन हलक्या हाताने असं वर खाली करत राहिला की बेसन आपोआप ओलसरपणा पकडतं.
आणि आपली भजी kurkurit होते. जर जास्त बेसन घातलात ना तर काय होतं माहिती आहे का, भजीला ना तो असं कुरकुरीतपणा येत नाही. जो स्टॉलवरती वगैरे भजी मिळते ना अशी kurkurit खेकडा भजी, तशी होत नाही. त्यामुळे बेसन कमी घालायचं आहे आणि फक्त हलक्या हाताने असं वरखाली करत राहायचं आहे. बघू शकता प्रत्येक असा लच्छा वेगवेगळा झालेला आहे, एकदम असं चिकट गोळ्यासारखं झालेलं नाही. असं आपल्याला हे पीठ भिजवायचं असतं. तर बघा हलक्या हाताने, तुम्हाला मध्ये मध्ये कोरडं बेसनही दिसत असेल, दिसलं तरी काही प्रॉब्लेम नाही. असंच आपल्याला हे बेसन पाहिजे आहे भजीचं. आता परत तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि ही भजी आपल्याला जास्त प्रमाणात घ्यायची आणि अलगद हाताने असं तेलामध्ये थोडी थोडी सोडायची आहे, जाड नाही, पातळ पातळ अशी तेलामध्ये सोडत जायची आहे, म्हणजे भजी kurkurit होते. तर खेकडा भजी आहे, जसा शेप ये आपण तेलामध्ये जाईल सोडू तसं त्याला वेगवेगळ्या शेप येत जातात, त्यामुळे त्या भजीला लुक सुंदर येतो. बघा असं हाताने फक्त सोडवत जायचं आहे आपल्याला बेसन घेऊन आणि गॅस मिडियमवरती ठेवून आपण ही मस्त kurkurit होईपर्यंत भजी तळून घेऊया. ही भजी कुठल्याही सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर नाही, चटणी अशीच ही खालात ना जबरदस्त टेस्टी लागते. चहाबरोबर संध्याकाळी काहीतरी खायचं मन होतं तर तुम्ही ह्या अशा भज्या बनवून इव्हनिंग टाईमला स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. जबरदस्त टेस्टी ही भजी लागते. तर बघा भजीचा कलर चेंज होत आलेला आहे, थोडं अलटून पलटून आपण ह्याला भजीला तळून घेऊया. तर बघू शकता कांदाही तुम्हाला मध्ये मध्ये दिसतोय ना, असंच आपला कांदा हा भजीचा दिसला पाहिजे, एकदम जाडसर बेसनची लेअर आली नाही पाहिजे. हे बघा अशी ही भजी आपली तळली गेलेली आहे, काढून घेऊया. तर ही गरमागरम आपली खेकडा भजी ही तयार झालेली आहे. बघू शकता एकदम मार्केट स्टाईल जशी हॉटेलमध्ये वगैरे मिळते तशी तयार झालेली आहे. तर नक्की बनवा आणि मला सांगायला विसरू नका तुम्हाला ह्या रेसिपी कशा वाटतात. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे काय होईल माझी जी नवीन रेसिपीची नोटिफिकेशन आहे ना ती लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघू शकता.